भीमाचं नाव विचारा मुहूच्या श्रवणाला, भीमाचं नाव विचारा. ओ भीमाचं नाव विचारा मुहूच्या श्रवणाला, भीमाचं नाव विचारा साऱ्या भवनाला, भीमाचं नाव विचारा तुफानी पवनाला, भीमाचं नाव विचारा या चातुर्वर्णाला, भीमाचं नाव विचारा घटनेच्या पर्णाला, भीमाचं नाव विचारा काळ्या रामाच्या धरणाला, मग भीमाचं नाव विचारा चंदनाच्या सरणाला, आणि भीमाचं नाव विचारा तुम्ही आपल्या अंतःकरणाला.
आणि भीमाचं नाव विचारा तुम्ही आपल्या अंतकरणाला.
विठ्ठलरावजी घुमट म्हणतात, कोर्ट में बहुत देखे ऐसा लीडर हो नहीं सकता, डॉक्टर तो बहुत देखे लेकिन विद्या का डॉक्टर हो नहीं सकता, नेक और ईमानदार लीडर हो नहीं सकता, और इस जहां में दूसरा अंबेडकर पैदा हो नहीं सकता.
और इस जहां में दूसरा अंबेडकर पैदा हो नहीं सकता.
आणि म्हणून माई जगात त्याच्या नावाची नोंद लिहून आली, अशी मोठी भीम साहेबान कामगिरी केली. अग कुणी नाही केलं, तुम्ही पण थोड्याच माग ऐका, मग कुणी नाही केलं, कुणी नाही केलं, अग कुणी नाही केलं भलं व मा
भीमानं केलं.
दिल्लीच दालन, दिल्लीच दालन, दिल्लीच दालन खुलं व मा हा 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 कुणी नाही केलं, कुणी नाही केलं, कुणी नाही केलं भलं व मा दिल्लीच दालण कुठलं व माय वर्षाताई राजू इंगळे, सरपंच धानोरा या भगिनींच्या वतीनं सुद्धा पाचशे रुपये आणले. कारण एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं. नवीन शेर. चौदा एप्रिलला युगंधराचा जन्म झाला. चौदा एप्रिलला युगंधराचा जन्म झाला. प्रणय महूला सूर्याचा जन्म झाला. संविधान भारताचे बोले हात जोडून, माझ्या जन्मासाठी भीमाचा जन्म झाला. आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन व
भीमाने केलं.
ऐका, विजय कुमार इंगळे साहेब, भीम टायगर सेना, सप्रेमभेट पार्ट्यावर धन्यवाद. तुमच्या पोरांना शाळेत शिकावं,
तुमच्या पोरांना शाळेत शिकावं, तुमच्या पोरांना शाळेत शिकावं.
बाबासाहेबांना संविधान का लिहिलं? कारण तुमच्या पोरांना शाळेत.
शिकावं.
तुमच्या पोरांना शाळेत शिकावं, तुमच्या पोरांना शाळेत शिकावं.
अरे सच्चाई भरा लफ्ज उसने गजब लिख दिया. शेरगड लक्ष द्या. सच्चाई भरा लफ्ज उसने गजब लिख दिया. प्रणय सतलज भारत ही मतलब. शेरगड लक्ष द्या. हो भाऊ. सच्चाई भरा लफ्ज उसने गजब लिख दिया. प्रणय भारत ही मजहब लिख दिया. मैंने पूछा मेरे बेटे से कि भारत का बाप कौन है, तो मेरे बेटे ने कागज पर बाबा साहब लिख दिया.
तुमच्या पोरांना शाळेत शिकावं, तुमच्या पोरांना शाळेत शिकावं.
सुरेश भाऊ खरे, वंचित बहुजन आघाडी, पाचशे रुपयाला धन्यवाद. अशा लाचारीला मुकावं,
अशा लाचारीला मुकावं, अशा लाचारीला मुकावं.
तुमच्या पोरांना शाळेत शिकावं,
तुमच्या पोरांना शाळेत शिकावं, तुमच्या पोरांना शाळेत शिकावं.
अशा लाचारीला मुकावं.
लाचारीला मुकावं, अशा लाचारीला मुकावं.
कारण आज सभेमधी, आज सभेमधी, आज सभेमधी भाषण बाबा
भीमानं केलं.
ऐका, त्या नागाच्या नागपुरात,
त्या नागाच्या नागपुरात, त्या नागाच्या नागपुरात.
होय. त्या नागाच्या नागपुरात,
त्या नागाच्या नागपुरात, त्या नागाच्या नागपुरात.
उन्नीस सौ छप्पन की याद दिल से निकाली नहीं जाती. उन्नीस सौ छप्पन की याद दिल से निकाली नहीं जाती. प्रणय सतलज मनुवाद की रात टाली नहीं जाती. अकेले दीक्षा भूमि ने सारे समाज को संभाला गए, मगर सारे समाज से एक दीक्षा भूमि संभाली नहीं जाती.
त्या नागाच्या नागपुरात, त्या नागाच्या नागपुरात.
अन्न बुद्धाच्या घरात,
बुद्धाच्या घरात, अन्न बुद्धाच्या घरात.
विठ्ठलरावजी उमप म्हणतात, माझ्या भीमाने जाणीला बुद्ध, माझ्या भीमाने मानिला बुद्ध, माझ्या भीमाने वर्णीला बुद्ध, आणि म्हणून उच्च ठरला या धरणीला बुद्ध.
आणलं बुद्धाच्या गणात. नामकरण घे. तुम्ही लय नामांतर केली, पण बाबासाहेबांनी एकच केलं, नव बौद्ध. नामकरण घे नव
भीमानं केलं.
ऐका, ज्यांनी हे गाणं लिहिलं सागर पवार काय म्हणतात? ये शानो शौकत, ये रौनक शोहरत, ये शानो शौकत, ये रौनक शोहरत आज हमारे पास है. हर सांसों में हमारे अंबेडकर का एहसास है. इतनी अजमत है बुद्ध के पैगाम में सागर, ये नागपुर की सरजमी भारत का इतिहास है, भारत का इतिहास है. नामकरण घे, नामकरण घे, नामकरण घे नव
केलं.
ऐका, गीताचा शेवट सादर करताय. त्या रामजी बाबा प्रमाण काल सागरामच्या भीमान, त्या रामजी बाबा प्रमाण काल सागरामच्या भीमान. ऐका बंधूनो, आता लय गायक, सगळेच गायक, शुभराज, सिद्धार्थ भारशंकर, सप्रेम धन्यवाद. एक माय शब्द धरला, बरं राहू द्या, आता नंतर बोल. लय लय गडबड झाली, नंतर बोल, नंतर बोल. एक शब्द पकडला माय, लगेच गाणं सुरू. मी ज्या वेळेला पोपट गायला होता त्यावेळी सुद्धा मी जे काही कामं केली जन्मल्यापासून, माझा बाप प्रल्हाद शिंदे, मला बापाचा भरपूर गर्व आहे आणि त्याच्या जीवावरती मी लय काय डेअरिंग केली, लय काय भरपूर काय पहिल्यापासून कॅन्सरमध्ये असतानापासून, ज्यावेळी मी अठरा वर्षात होतो तेव्हापासून भरपूर डेअरिंग केली मी. आणि महाराष्ट्रातील सगळ्या सगळे आरपीआयचे कार्यकर्ते सगळे माझ्या ओळखीचे आहेत. आणि आता तर सगळे महाराष्ट्रात ओळखीचे आहेत. आणि बंधू, त्यावेळी सुद्धा मी पोपटाचं गाणं काढलं, कुणी पोपटाची मुंडी मोडली, कुणी पिसं तोडली, कुणी पाय तोडले, काय करायचं केलं, ओरिजिनल ओरिजिनल. मी क्रांती गीतं गातो, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, लगेच सुरू झाले, रक्तात भीमराव आहे का नाम करू. म्हणून मला म्हणायचंय, बुजदिल से बहस नहीं होती, गटर के कीड़े गटर में रहते, क्योंकि समंदर में तैरने वाले नदी नाले में गोते नहीं लगाते. आणि माझं गाणं कुणी गातील, माझ्या शागिर्द लोकांना हक्क आहे, पण दुसरे कुणी गातील मी कधीच म्हणत नाही नका गाऊ, गा. हे जर गाणं मला लांब करायचं असतं तर कमीत कमी पंधरा वीस कडवे झाले असते या गाण्याचे. आणि म्हणून म्हणायचं, बुजदिल से बहस नहीं होती, कलम कभी बेबस नहीं होती, लिखना है तो कुछ अलग लिखो सागर, क्योंकि नकल कभी फेमस नहीं होती. आणि म्हणून जर गाणं पुढे वाढलं असतं तर कसं कसं अन महाडचं तळ फुलव माय.
भीमाने केलं
अन रामाचं मंदिर, रामाचं मंदिर, रामाचं मंदिर फुलव माय.
भीमाने केलं. रामाचं मंदिर फुलव माय भीमाने केलं.